नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भरपूर दिवसापासून आपण ग्रामसेवक भरतीची आपण वाट बघत आहोत आणि लवकरच ग्रामसेवक भरती जी आहे 2025 ही येणार आहे, जाहिरात लवकरच पडणार आहे. मग या दृष्टिकोनातून आपण ग्रामसेवक या पदासंबंधी संपूर्ण पात्रता, त्यांचं मानधन, जो पगार आहे तो, त्यानंतर वयाची अट, त्यानंतर त्याचा संपूर्ण सिलेबस आणि जो महत्त्वाचा tantrik ghatak आहे या तांत्रिक घटकाचं विश्लेषण अशी संपूर्ण माहिती आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जर आपण ग्रामसेवक भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये बघा, gramsevak bharti 2025 लवकरच ॲड येणार आहे, तर यासंबंधी नेमकी पात्रता काय आहे, त्यानंतर याचा संपूर्ण अभ्यासक्रम जो 100 क्वेश्चन आहे 200 मार्कासाठी त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम, त्यानंतर जो tantrik ghatak आहे, tantrik ghatak म्हणजे 40 क्वेश्चन असतात 80 मार्कासाठी, तर हे tantrik ghatak नेमके काय आहेत, या तांत्रिक घटकाची संपूर्ण माहिती म्हणजे संपूर्ण ग्रामसेवक या पदासंबंधीची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्यानंतर जास्तीत जास्त ग्रामसेवक होणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चला, त्यानंतर बघा आता ग्रामसेवक होण्यासाठी पात्रता काय आहे. ग्रामसेवक होण्यासाठी जी शैक्षणिक पात्रता म्हणतो आपण, तर त्या शैक्षणिक पात्रता नेमकं काय, तर ग्रामसेवक होण्यासाठी कमीत कमी बारावी पास पाहिजे आणि बारावीला कमीत कमी किती टक्के पाहिजे, 60% मार्क पाहिजे. म्हणजे बारावी पास परंतु किती टक्के मार्क असावे, 60% मार्क असावे. त्यानंतर पदवी किंवा त्यानंतर कृषीचा जर डिप्लोमा झाला असेल तुमच्याला दहावीच्या नंतर तो, किंवा कृषी जर पदवी झालेली असेल तरीही तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी फॉर्म भरू शकता. किंवा मग समाजशास्त्र म्हणजेच BSW या विषयाची तुमच्याकडे काय असायला पाहिजे, पदवी असायला पाहिजे. अशा प्रकारे ही शैक्षणिक पात्रता आहे. म्हणजे अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि यानंतर एक कंपल्सरीची जी पात्रता आहे ती म्हणजे MSCIT, लक्षात ठेवा, MSCIT pass पाहिजे. गव्हर्नमेंटनं ते तर सर्वांसाठी कंपल्सरीच केलं, त्याच्यामुळं एक MSCIT तुमची पाहिजे. नसेल तरी काही ठिकाणी परीक्षेमध्ये तुम्ही पास झाल्याच्या नंतर 6 महिन्याचा अवधी पण देतात. ठीक आहे, तर MSCIT तुम्ही पास पाहिजे. आणि हे वेगवेगळे जे घटक दिलेले आहे या घटकासंबंधीची संपूर्ण माहिती म्हणजे संपूर्ण पात्रता तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर आता पुढे एक एक माहिती बघत असताना आपण या ठिकाणी जे ग्रामसेवक हे जे पद आहे या पदाला असणारी पूर्णपणे पगार, त्यानंतर वयाची जी अट आहे ती वयाची अट या संबंधीची माहिती बघणार आहोत. तर ग्रामसेवक झाल्याच्या नंतर सुरुवातीला 3 वर्ष महिना 16,000 रुपये मानधन असतं. म्हणजे महिन्याला 16,000 रुपये काय असणार आहे तुम्हाला मानधन असणार आहे 3 वर्ष. मग 3 वर्षाच्या नंतर तुमची पगार सरासरी जरी आपण बघितले तर कमीत कमी 35,000 ते 85,000 पर्यंत जाते. म्हणजे हे काय आहे, 16,000 रुपये मानधन आहेत दर महिना. किती दिवस, 3 वर्षापर्यंत. आणि त्यानंतर जी वयाची अट आहे ती आहे 18 ते 38 वर्ष आणि काही गट आहे त्यांना 3 वर्ष ते 5 वर्ष काय करण्यात आलेली आहे, सूट देण्यात आलेली. म्हणजे अशा प्रकारे ग्रामसेवक या पदासाठी ही आहे पगार, त्यानंतर ही आहे वयाची अट. त्यानंतर ग्रामसेवक होण्यासाठी आपल्याला जे महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे सिलेबस, अभ्यासक्रम. आणि अभ्यासक्रमासंबंधी माहिती बघत असताना एकूण जे 100 क्वेश्चन्स आहे, एकूण किती क्वेश्चन आहे, 100 प्रश्न आहे. आणि 100 प्रश्न असल्याच्या नंतर या 100 प्रश्नाला मार्क किती आहे, 200, एक प्रश्न 2 मार्क. तर या संबंधी आपण माहिती बघत असताना जे संपूर्णपणे 100 क्वेश्चन आहे तर हे 100 क्वेश्चन कुठल्या घटकांचे आहे, तर बघा मराठी व्याकरण, मराठी व्याकरणचे 15 क्वेश्चन आहे 30 मार्कासाठी. त्यानंतर इंग्रजी व्याकरण आहे ते पण आहे 15 क्वेश्चन पूर्णपणे 30 मार्क. त्यानंतर सामान्य ज्ञान, त्याला GK GS म्हणतो आपण, तेच पूर्णपणे हे पण 15 क्वेश्चन आहे 30 मार्कासाठी. त्यानंतर गणित किंवा बुद्धिमत्ता, गणित किंवा बुद्धिमत्ता हे दोन्ही मिळून 15 क्वेश्चन असणार आहे 30 मार्कासाठी. आणि शेवटी जो सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे tantrik ghatak, कारण की ग्रामसेवक हे जे पद आहे हे ग्रामीण भागाशी जोडल्या गेलेलं आहे, त्यामुळं ग्रामीण भागाची संपूर्ण माहिती, ग्राम प्रशासन लक्षात ठेवा, म्हणजे 73वी घटना दुरुस्ती या संबंधीची माहिती जी संपूर्णपणे tantrik घटकामध्ये आहे तर त्याचे 40 क्वेश्चन असतात पूर्णपणे 80 मार्कासाठी. तर हे जे विषय आहे, सब्जेक्ट आहे, याचा आपण विस्तृतप्रमाणे कुठल्या घटकामध्ये काय काय उपघटक विचारले जातात यांची पण आपण माहिती बघणार आहोत. तर यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता आणि tantrik ghatak अशा प्रकारचे सब्जेक्ट आहे. म्हणजे अगोदर जेवढे पण पेपर झाले त्या पेपरमध्ये हेच पूर्णपणे सिलेबस आहे. जे नवीन भरती जर झाली तर त्यामध्ये अशाच प्रकारचे सिलेबस असेल, त्यामध्ये काही बदल होणार नाही. बदल जरी करायचं झालं तर फार फार थोडाफार बदल होत असतो, जास्त नाही. परंतु आतापर्यंत जे समजा सिलेबस आहे हाच सिलेबस तुम्हाला पुढे असणार आहे. त्यानंतर आता पुढे बघा, यामध्ये जी मराठी भाषा आहे तर मराठी भाषेसंबंधी माहिती देत असताना मराठी भाषेमध्ये नेमकं काय विचारलं जातं, तर मराठी भाषेचे 15 क्वेश्चन आहे. 15 क्वेश्चन असल्याच्या नंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह, त्यानंतर म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर शब्दसमूहाबद्दल ती एक शब्द, त्यानंतर वाक्यरचना म्हणजे वाक्याचे प्रकार, केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, त्यामधील त्रुटी शोधा. त्यानंतर शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत त्या 8 जातीबद्दलची माहिती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वय अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, अशा शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत त्या 8 जातीबद्दलची प्रश्न विचारले जातात. त्यानंतर प्रयोगावरती प्रश्न असतो. त्यानंतर समासावरती प्रश्न आहे, काळावरती प्रश्न आहे, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ प्रयोगावरती विचारला जातो. कर्तरी, कर्मणी, भावे कोणता प्रयोग आहे. त्यानंतर म्हणी, वाक्प्रचार याचा अर्थ आणि उपयोग आणि उतार्यावरील काही प्रमाणात प्रश्न. अशा प्रकारे मराठी व्याकरण संबंधी 15 क्वेश्चन हे 30 मार्कासाठी अशा प्रकारे मराठी व्याकरणचा सिलेबस आहे. त्यानंतर मराठी व्याकरणच्या नंतर आहे इंग्रजी भाषा किंवा इंग्रजी भाषेचं जे व्याकरण आहे ते. आता इंग्रजी भाषेचं जे व्याकरण आहे तर या व्याकरणासंबंधी इथेही आपल्याला किती प्रश्न विचारले जाणार आहे तर 15 क्वेश्चन आहे. मग 15 क्वेश्चन म्हणजे काय, जनरल व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसिद्धी म्हणतो मराठीमध्ये आपण तेच. त्यानंतर सिनॉनिम्स अँटोनिम्स, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द. त्यानंतर sentence structure, types of sentence, error, distinction म्हणजे या ठिकाणी जे वाक्य दिले जातात त्या वाक्यामधले एरर वगैरे आपल्याला शोधायचे सांगतात. त्यानंतर ग्रामर, पार्ट ऑफ स्पीच, ज्या शब्दांच्या जाती म्हणतो आपण त्याच पूर्णपणे या ठिकाणीही विचारले जातात. डायरेक्ट, इनडायरेक्ट स्पीच, त्यानंतर व्हॉइस, त्यानंतर ॲडम्स, फ्रेजेस, अशा प्रकारचा हा इंग्रजी संबंधी संपूर्ण सिलेबस आहे. म्हणजे एकूण इंग्रजीमध्येही 15 क्वेश्चन आहे, तर किती मार्कासाठी, 30 मार्कासाठी, अशा प्रकारे हा सिलेबस आहे. त्यानंतर हा झाला इंग्रजी भाषेचा सिलेबस. त्यानंतर पुढे आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण GS GK म्हणतो. लक्षात ठेवा की GK किंवा GS हा जो भाग आहे पूर्णपणे याच्यावरती किती क्वेश्चन आहे, 15 क्वेश्चन. मग 15 क्वेश्चन असल्याच्या नंतर 15 क्वेश्चन कशावरती असतात, आधुनिक भारताचा इतिहास, त्यानंतर भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल, त्यानंतर भारताची जी अर्थव्यवस्था आहे अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, राज्य रचना संघटना आणि त्यांचे कार्य, त्यानंतर जे महाराष्ट्रातील समाजसुधारक आहे ते, चालू घडामोडी संबंधी भारताचे शेजारील जे राष्ट्र आहे त्याच्याशी असणारे संबंध, त्यानंतर कृषी आणि ग्रामीण विकास, संबंधित जिल्ह्याचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान इत्यादी संबंधीची माहिती आपल्याला GS GK मध्ये विचारली जाते, जे की पूर्णपणे क्वेश्चन्स किती आहे, 15 क्वेश्चन आहे, 15 क्वेश्चन 30 मार्कासाठी. त्यानंतर पुढील बघा गणित आणि बुद्धिमत्ता. आता यामध्ये गणितावर जास्त क्वेश्चन नसते, बुद्धिमत्तेवरती असते. म्हणजे जी सामान्य बुद्धिमत्ता आहे, सामान्य बुद्धिमापन व आकलन. आता या संबंधी जवळजवळ 10 ते 11 क्वेश्चन बुद्धिमत्तेवरती असतात, जे 4 ते 5 क्वेश्चन असणारे ते गणितावरती असतात. म्हणजे तर्क आधारित प्रश्न हे पण बुद्धिमत्तेचाच भाग आहे आणि अंकगणित आधारित प्रश्न जे 4 ते 5 असेल ते पूर्णपणे विचारले जातात. अशा प्रकारे हे संपूर्णपणे 15 क्वेश्चन आहेत. 15 क्वेश्चन 30 मार्कासाठी म्हणजे गणिताचा भाग आहे. गणित आणि बुद्धिमत्ता, वास्तविक पूर्णपणे जास्त बुद्धिमत्ता विचारली जाते. अशा प्रकारे हे झाले 15 क्वेश्चन. त्यानंतर पुढील भाग आहे तो म्हणजे जो 40 मार्काचा खूप महत्त्वाचा भाग आहे, त्याला म्हटलं जातं पूर्णपणे तांत्रिक विषय. काय म्हणलेलं आहे? तांत्रिक विषय. जर ग्रामसेवक व्हायचं असेल तर ग्रामसेवक होण्यासाठी हा खूप महत्त्वाचा टॉपिक्स आहे. म्हणजे 40 क्वेश्चन आणि 80 मार्क तुमचं मेरिट इथं ठरलं जातं. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा संपूर्णपणे टॉपिक्स आहे. या भागाचं विस्तृत विवरण बघत असताना पहा, पहिला घटक आहे समाजशास्त्र विषयक ज्ञान. मग यामध्ये काय विचारलं जातं? समाज मानसशास्त्र, त्यानंतर समुदाय संस्था, समाज सुधारकांचे जे योगदान आहे ते, सामाजिक समस्या, सामाजिक योजना आणि सामाजिक जे कायदे आहे या संबंधीचे संपूर्ण प्रश्न. त्यानंतर पंचायत राजमध्ये बघा जी 73वी घटना दुरुस्ती झाली, तर या 73व्या घटना दुरुस्तीनुसार महाराष्ट्रातील जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामीण, तर या संबंधीचे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर कृषी संबंधी प्रश्न विचारत असताना कृषी, तिचे मूलतत्वे, त्यानंतर कृषी उत्पादन तंत्रज्ञान, फल उत्पादन, त्यानंतर पीक संरक्षण, त्यानंतर कृषी अवजारे, यंत्र व आधुनिक जी सिंचन पद्धती आहे या सिंचन पद्धतीवरती प्रश्न विचारले जातात. त्यानंतर कृषी विस्तार आणि माहिती तंत्रज्ञान, सहकार, पतपुरवठा, पशुसंवर्धन, कुक्कुटपालन आणि रेशीम उद्योग, त्यानंतर सेंद्रिय शेती, हा संपूर्ण कृषीचाच घटक आहे. कृषी घटकावरती हे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर कृषी आधारित उद्योग, मृदा संधारण, जलसंधारण व जलव्यवस्थापन अशा प्रकारे हे कृषीमधील क्वेश्चन आहेत. त्यानंतर इतर घटकामध्ये बघा आपत्ती व्यवस्थापन आहे, महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था, केंद्र आणि राज्य पुरस्कृत ग्रामीण विकासाच्या ज्या विविध योजना आहे या योजनेवरती प्रश्न विचारले जातात. त्यानंतर मूलभूत संगणक ज्ञान, त्यानंतर माहिती आणि तंत्रज्ञान अधिनियम 2000, लक्षात ठेवा हा एक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर जैवविविधता, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन अशा प्रकारे हा संपूर्णपणे जो tantrik ghatak आहे हा tantrik ghatak पूर्णपणे 40 क्वेश्चन आहे. 40 क्वेश्चन म्हणजे मार्क किती आहे या ठिकाणी 80 मार्क आहे. म्हणजे अशा प्रकारे हा tantrik ghatak खूप महत्त्वाचा आहे ग्रामसेवक या पदासाठी. म्हणून अशा प्रकारे ग्रामसेवक पदासाठीची ही खूप महत्त्वाची संपूर्ण माहिती आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.